राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्वेसर्वा आपल्या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांचं 28 तारखेला विमान दुर्घटनेत दुर्दैवी मृत्यू झाला. आज सोनगाव ग्रामस्थांच्या वतीनं मी दादांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. दादांच्या या अशा दुःखद प्रसंगीसुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीवरती हा मोठा आघात झालेला आहे आणि ह्यातून राष्ट्रवादी काँग्रेस पूर्ण ताकदीने उभारी घेते आणि ह्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला अशा पडत्या काळामध्ये नेता नसला, नेता गेला असला तरी आम्ही सर्व कार्यकर्ते राष्ट्रवादी काँग्रेसच्या पाठीमागे ठामपणे उभे आहोत आणि येणाऱ्या जिल्हा परिषदच्या निवडणूक जी मतदान 7 फेब्रुवारीला होणार आहे, त्या 7 फेब्रुवारी दिवशी आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून जे कामेजी कांबळे यांचं घड्याळ चिन्ह आहे, या घड्याळ चिन्हावरती भरघोस असं मतदान गावातून करणार आहोत आणि बहुमतानं कामेश कांबळे यांना विजयी करणार आहोत.
जिल्हा परिषदचा जो आत्ता जो उमेदवार अधिकृत आहे राष्ट्रवादीचा, तो श्री कामेश कांबळे हे आहेत. तर आमचं माप हे झुकतं त्यांच्याकडेच राहील, कारण त्यांनी आमच्या गावामध्ये विकास कामं फार मोठी केलेली आहेत. त्यामध्ये सगळ्यात मोठं विकास काम आहे आपण जे उभे आहोत त्याच्या पाठीमागे जे दिसते जिल्हा परिषद शाळा, ही त्यांच्या माध्यमातूनच झालेली आहे. आमदार शशिकांत शिंदे यांनी त्याचा पाठपुरावा केला व कॉन्ट्रॅक्टर हे श्री कामेश कांबळे हे होते. तर जी काही शाळा आता उभी आहे, 6 वर्ग खोल्या आहेत, त्याच्यामध्ये एक वर्ग खोली पत्र्याची होती, श्रीनिवास पाटील यांच्या माध्यमातून मंजूर होती. तर ती 2 वर्ष प्रलंबित होती. तर 2 वर्षाचा जो काही दंड होता तो कामेश कांबळे यांनी भरला, प्लस पत्र्याची खोली RCC मध्ये कन्वर्ट केली, तो खर्च त्यांनी स्वतःच्या खिशातून केला. आणि 6 वर्ग सोडून जो काही समोरचा वरांडा दिसतोय किंवा स्टेज दिसते किंवा जिना दिसतोय, हा त्यांनी स्वतःच्या खिशातून केलाय गावाच्यासाठी, की गावामध्ये आमच्या गावातील जी काही मुलं आहेत ते चांगलं शिक्षण घ्यावं व हीच मुलं पुढे जाऊन चांगले अधिकारी बनावेत, यासाठी यांनी जे विद्या मंदिर उभं केलेलं आहे त्यांनी स्वतःच्या खिशातून काही निधी टाकून त्यांनी तो पूर्ण केलेला आहे. यासाठी गाव आमचं पूर्णपणे त्यांच्या पाठीमागेच राहील. तशी तिथं दिसत आहे तुम्हाला ती व्यायामशाळा, ती सुद्धा त्यांच्या माध्यमातून झाली, 7 ते 10 लाख रुपयाची आहे, त्याच्यामध्ये सुद्धा त्यांचं फार मोठं योगदान आहे. आमच्या गावामध्ये जी काही विकास कामं आतापर्यंत झालेली आहेत गेल्या 5 वर्षात, ती श्री कामेश कांबळे यांच्या माध्यमातूनच झालेली आहेत. तसेच विरोधी गट म्हणाल तुम्ही तर विरोधी गटाने आतापर्यंत काय केले यांनी कागदावर दाखवावं. माननीय जे आत्ता जे उमेदवार आहेत त्यांनी आतापर्यंत काय कामं केले त्यांनी सांगावं. जसे की आम्ही कामं सांगतोय की आमच्या गावामध्ये श्री कामेश कांबळे यांनी ही ही विकास कामं केलेली आहेत व येणाऱ्या काळामध्ये अजून ते विकास कामं करणार आहेत.
काय एकंदरीत सांगाल, अजून आता पण तुम्ही जी झालेली कामं आहेत त्यांच्या माध्यमातून ते सांगितले, ही कामं म्हणजे पूर्ण गावाचा विकास झालेला नाही. अजून सुद्धा काही प्रलंबित काम असतील किंवा तुमच्या अपेक्षा असतील, काही गावातली अजून प्रलंबित कामं व्हावीत गावाच्या विकासाच्या दृष्टीने जे काय असतात सांगा बा, पुढे पुढे.
नाही, मी बोलत नाही, तुम्ही हे बोला.
बोला, बोला. बोला,
पॉईंट
ठीक आहे, बोल.
बोला, बोला, बोला.
मला बोलता येणार नाही तब्येत ठीक
बोला, बोला. बोला.
हो का?
एक सभा मंडप झाला पाहिजे त्यांच्या हस्ते भैरवनाथ मंदिराच्या समोर. आपण जिथं उभा आहे ते पेवर्स कम्प्लीट कव्हर झाली पाहिजे. ही दोन कामं ठोस करावी त्यांनी, ही आमची अपेक्षा.
बोला दादा.
हा सर, काय विकास ही निरंतर चालणारी प्रक्रिया आहे. कायम विकास हा जनतेला हवाच असतो आणि गावामध्ये अजून विकास करण्यासारखी बरीचशी कामं आहेत. आमच्या गावाला अजून RCC स्मशानभूमी नाही किंवा बैठक व्यवस्था नाही आहे, ती प्रलंबित आहे, किंवा जाणारा कॉन्क्रिटीकरणाचा रस्ता आहे स्मशानभूमी, तो प्रलंबित आहे. अजून गावातील अजून काही अंतर्गत गटर आहेत ते बंदिस्त करायचे आहेत, काही अजून अंतर्गत कॉन्क्रिटीकरण राहिलेले आहेत ते आम्हाला करायचे आहेत, किंवा सौर ऊर्जेचा प्रकल्प सुद्धा आम्हाला करायचा आहे. त्यानंतर गावातून शेतामध्ये जाणारे काही काही रस्ते आहेत ते आम्हाला करायचे आहेत, ते अजून कच्चे आहेत. अशी सोनगावमध्ये बरेचसे विकास कामं आहेत, ते आम्हाला त्यांच्या माध्यमातून येणाऱ्या 5 वर्षामध्ये करायचे आहेत. त्यामुळे सोनगावकर त्यांच्या मागच पूर्णपणे क्षमतेने उभे राहतील.